मी डॉक्टर दिनकर जोशी. माझी कवठे महांकाळ येथे स्वतःची समर्थ क्लिनिकल लॅबोरेटरी आहे. मी नागज येथे 2020 साली सीताफळाची लागण केलेली आहे. आता आपण सीताफळाच्या बागेतच आहोत. तर सीताफळाची आज पहिला तोडा हार्वेस्टिंग चालू होतं. माल साधारण 1.5 टन माल निघालेला आहे. त्याच्यामध्ये सॉर्टिंग केलेला माल वरती तिकडे दाखव व्हिडिओ, तिकडं टेम्पोमध्ये भरून चाललेला आहे. हे आमचे व्यापारी बंधू आहेत, त्यांनी माल घेतलाय. मालाला उच्चांकी दर मिळालेला आहे, 60 रुपये किलो असा दर मालाला मिळालेला आहे. मालामध्ये कुठल्याही प्रकारचा माल सगळा फोडून बघितला, पिकलेला व्यापारी बंधूंनी बघितला, स्वतःच्या हातानं फोडून बघितला. मालामध्ये कुठेही तुम्हाला आळी वगैरे काय दिसली नाही. तुम्हाला बंधुराज दिसली का आळी?
नाही नाही.
काळं दिसल जरा खरं, आळी आहे का कुठं?
नाही नाही.
हो का, माल तिकडे दाखवा फोडलेला माल फोडून बघितला पण त्यात आळी दिसलेली नाही. आम्ही एमई जेल म्हणून एक औषध आहे ते लावलेलं आहे, एमई जेल झाडाला. आणि त्यानंतर फळमाशीचे ट्रॅप पण लावले होते. दर 15-15 दिवसाला आम्ही फळमाशीचे ट्रॅप चेक करत होतो. तर त्याच्यामध्ये आम्हाला पहिल्या वेळा चार फळमाशा दिसल्या. त्यानंतर त्याची संख्या कमी होत होत प्रत्येक ट्रॅपमध्ये आमचे मित्र व मळ्यातील मॅनेजर श्रीयुत कैलास शिंदे बोलतायत. तुम्हाला आळ्या तिथं म्हणजे ह्याच्यामध्ये फळमाशाच्या ट्रॅपमध्ये दुसऱ्या आठवड्यापासून किती माशा दिसू लागल्या?
माशा नाहीतच तिथं आता, एक नाही दोन मिळाली.
एक नाही तर दोन माशा मिळाल्या. पहिल्या दिवशी तुम्ही ज्यावेळा जेल लावत होता त्यावेळा माशा तुमच्या हाताजवळ जमा झाल्या होत्या का?
होत्या, होय होय, 25-50 असं होता.
बर, मग आणि ह्या फळमाशाच फक्त जेलमुळे मरतात का मधमाशांना किंवा इतर माशांना काय प्रादुर्भाव झालाय का?
परत नाही, काही नाही झालं.
कारण मधमाशांची पोळी आपल्या बागेमध्ये आहेत.
आहे ते, हा तसं आहे.
बर, मग त्याच्यामुळं तुमच्या कीटकनाशक मारायचं प्रमाण किती प्रमाणात कमी झालं? कीटकनाशक मारली का जास्त तुम्ही हे लावल्यानंतर?
होय बरं, हो नाही, कमी मारायला नाही, परत लावल्यानंतर नाही बा.
फळमाशीचा ट्रॅप लावल्यानंतर किंवा तुम्ही जेल लावल्यानंतर तुम्हाला कीटकनाशक लावायची गरज, मारायची गरज लागली नाही.
हा हा, नाही नाही, हा
त्यामुळं तुमच्या कीटकनाशकाचे पैसे वाचले.
वाचले, होय.
बर, तुम्हाला ते एमई जेल जे लावलेलं आहे त्याचा फोटो मला जरा दाखवू शकाल का?
हम्म. होय, दाखवतो.
घेऊन या. हे एमई जेल आहे, आकर्ष एमई जेल म्हणून हे आम्ही सीताफळाला लावलेलं आहे. मी कुठल्याही कंपनीचा एजंट नाही किंवा कुठल्याही कंपनीचं मार्केटिंग करत नाही. मी एक शेतकरी आणि डॉक्टर असं दोन्ही व्यवसाय करणारा व्यक्ती आहे. मी स्वतः अनुभव घेतला की हे जेल लावल्यानंतर आमच्या प्लॉटमध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव खूप कमी झाला आणि निकोप फळांची संख्या वाढत चाललेली आहे. आत्ता पहिला तोडा झालाय, अजून माल बराच पाठीमागे शिल्लक आहे. मालालाही चांगला दर मिळाला आहे. मार्केटमध्ये जो उच्चांकी दर असतो तो मला बागेत मिळाला. आमचे संतोष सरगर म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांनी उच्चांकी दर देऊन आम्हाला आमची फळं जागेवर माल घेऊन गेलेले आहेत, चाललेले आहेत. तर एमई जेलचा वापर आम्ही यावर्षी पहिल्यांदाच केलाय. आम्हाला ह्याचं नॉलेज पहिल्यांदा आता यावर्षी मिळालं. तर आम्हाला असा अनुभव आलाय की त्याच्यामध्ये हे एक केमिकल आहे, ते फक्त 10 ml मिसळावं लागतं एका डब्यामध्ये. 40 दिवसाच्या अंतराने हे जेल लावावं लागतं. साधारण संपूर्ण माल जाईपर्यंत एक 3 ते 4 वेळा हे जेल लावावं लागतं. पण या जेलचा रिझल्ट चांगला आलेला आहे. स्वतः इतर शेतकरी बंधू आहेत जे सीताफळाची बाग करतात, बाग पिकवतात, त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी साधारण लिंबुवा एवढं फळ झाल्यानंतर एमई जेलचा वापर करावा व आपल्या शेतीमध्ये भरघोस पीक घेऊन NMK1 गोल्डनची जी बदनामी झालेली आहे, आळी आहे, आळी आहे, ती बदनामी थांबवावी, व्यापारी बंधूंना सहकार्य करावं व चांगला माल, चांगल्या प्रतीचा माल व्यापारी बंधूंना द्यावा, तरच आपल्याला ह्या सीताफळामध्ये पुढे भविष्यात भवितव्य आहे. नसेल तर ह्या बागा काढून टाकण्याशिवाय एकात्मिक कीड नियंत्रण करून फळमाशीवरती संरक्षण, फळमाशीवरती नियंत्रण आणणं गरजेचं आहे. श्रीयुत सांगलीचे विठ्ठल चव्हाण यांनी मला हे मार्गदर्शन केलं. तर